Kavathekandचा जगप्रसिद्ध दसरा, नवरात्रातील दुसरी माळ. कवठेएकंद म्हणजे कपित्थ क्षेत्र. या क्षेत्राचा उल्लेख पद्मपुराणातील सिद्धखंडात आहे. तसेच केदार विजय ग्रंथात महाराजांची स्तुतिस्तोत्रे आढळतात. चत्वार युगे चार नामे घृष्णेश्वर महादेव, तैसेची कपित्थ नगरी योगीराज श्री सिद्धराज महाराज. जैमिनी अश्वमेध हा ग्रंथ देखील श्रीधर कवींनी या मंदिरातच रचला. अशा या योगीराज कपिल महाराजांचा दसरा सोहळा. दुरून एखादा चिरेबंदी किल्ला असावा असे महाद्वार, चोहोबाजूला भव्य बुरुज, मंदिराबाहेर पुष्करिणी तीर्थ, नगारखाना, चंडी, प्रसन्न वेडेश, विठ्ठल रुक्मिणी अशी मंदिरे, शमी पिंपळाचे एकत्रित असे एक स्थान, मध्यभागी चांदीचा नंदी, आत उजव्या बाजूला शेजघर, देवाचा गाभारा आणि गाभाऱ्यात प्रत्यक्ष मूर्तिमंत श्री सिद्धराज महाराज, ज्यांच्या पालखी सोहळ्याच्या तयारीचा आजचा दुसरा दिवस.
कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.